एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीच्या वतीने देशामध्ये प्रथमच विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित भारतीय शास्त्रज्ञांची 3 दिवसीय पहिली राष्ट्रीय वैज्ञानिक गोलमेज परिषद विकसित भारत 2047 या नावाने आयोजित करण्यात येत आहे. परिषदेच्या अध्यक्षस्थानी एमआयटी डब्ल्यूपीयूचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा. कराड हे असतील. ही परिषद एमआयटी डब्ल्यूपीयूचे कार्यकारी अध्यक्ष राहुल विश्वनाथ कराड यांच्या संकल्पनेतून साकार होत आहे. शुक्रवार दिनांक 19 ते रविवार दिनांक 21 जुलै या कालावधीमध्ये ही परिषद एमआयटी डब्ल्यूपीयूमध्ये संपन्न होणार आहे, अशी माहिती ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर, पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर, एमआयटी डब्ल्यूपीयूचे कार्यकारी अध्यक्ष राहुल विश्वनाथ कराड आणि एनएसआरटीसीचे राष्ट्रीय संयोजक व एमआयटी डब्ल्यूपीयूचे प्रकुलगुरू डॉक्टर मिलिंद पांडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेचे उद्घाटन शुक्रवार 19 जुलै रोजी एमआयटी डब्ल्यूपीयूमध्ये सायंकाळी 4 ते 6 या कालावधीमध्ये होणार आहे. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय डॉक्टर जितेंद्र सिंग हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित असणार आहेत. डीएसआयआरचे महासंचालक व सचिव डॉक्टर एन कलई सेल्वी, पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर, पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर, माजी महासंचालक डॉक्टर शेखर मांडे, मुंबई येथील इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे माजी कुलगुरू डॉक्टर गणपती यादव आणि मद्रास आयआयटीचे प्राध्यापक टी प्रदीप प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. या परिषदेचा समारोप रविवार दिनांक 21 जुलै रोजी सायंकाळी 4 ते 6 या कालावधीमध्ये हॉटेल टिपटॉप इंटरनॅशनल येथे होणार आहे.
मला अत्यंत आनंद होतोय, मला अत्यंत आनंद होतोय की एनएसआरटीसी म्हणजे National Scientist Round Table Conference आपण घडवतोय. म्हणजे एक मोठं चर्चासत्र आहे आणि भारताचं जर भविष्य आपल्याला घडवायचं असेल आणि ते उज्ज्वल भविष्य आपल्याला हवंय, विकसित भारत जसं आपले पंतप्रधान सतत म्हणतात, ते जर आपल्याला करायचं असेल तर ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाशिवाय पर्याय नाही. जसं आपण कोविडमध्ये पाहिलं नाही का, आपण स्वतःचे वॅक्सिन स्वतः तयार केले, आपले स्वतःचे थेराप्युटिक्स आपण स्वतः तयार केले. डायग्नोस्टिक आपल्याला कोविड झालाय की नाही हे कळत नव्हतं, आपण चायनाकडनं घेत होतो, ते सोडून आपण स्वतःचे करून आपण एक्सपोर्ट करायला लागलो. हे सगळं सायन्समुळे झालं ना. तर त्यामुळे सायन्सचं हे जे महत्व आहे.
मग ते आर्थिक दृष्टीने म्हणा, सामाजिक दृष्टीने म्हणा किंवा एखादं स्ट्रॅटेजिक दृष्टीने, म्हणजे त्याच्यामध्ये जसं सरांनी हाय परफॉर्मन्स कम्प्युटर्स केले, हे स्ट्रॅटेजिकली फार इम्पॉर्टंट इतर ह्याच्यात, अशा सगळ्या प्रकारचं हे महत्व आहे. आणि याच्यामध्ये आम्ही जे विषय घेतो आहोत हे फार महत्वाचे आहे. हे विषय म्हणजे आता आपण पाहिलं असेल artificial intelligence, generative artificial intelligence, ChatGPT. हो, त्याचं 2 वर्षापूर्वी आपण नाव पण ऐकलं होतं, पण त्या चॅट जीपीटी आता चमत्कार करून टाकलेला आहे. बायोलॉजी, नवीन बायोलॉजी येते, सिंथेटिक बायोलॉजी येते, नवीन नवीन प्रकारचे रोग येत आहेत, तर त्याच्यावर कसं आपण मात करायचं. क्लायमेट चेंज हे मोठं संकट आहे. ग्रीन हायड्रोजन आपण म्हणतो, पण तो कसा तयार करायचा, लोकांपर्यंत कसं जायचं? आपण आता फक्त पेट्रोल डिझेल वापरते, तर आता आपल्याला वापरता येणार नाही. सोलर, विंड ते झालं, पण त्याच्याशिवाय ग्रीन हायड्रोजन, ही हायड्रोजन इकॉनॉमी आपण कशी करायची? भविष्य आपलं कसं वाचवायचं हे शास्त्रावर अवलंबून असणार. म्हणून हा भविष्याचा वेध घेणारी ही कॉन्फरन्स आहे आणि राऊंड टेबल आहे, म्हणजे चर्चासत्र आहे. आणि भारतातले 132 अत्यंत उत्तम वैज्ञानिक जे त्या त्या विषयामध्ये तंत्र आहेत, कळलं का? ते सगळे या ठिकाणी येणार आहेत. माझ्या मते राहुल कराडला मी धन्यवाद देतो, कारण ही त्यांची कल्पना मुळापासून त्यांनी माझ्या मागे लागले होते, सगळ्यांच्या मागे लागले होते आणि आज ती होते. आणि एक लक्षात ठेवा की NSRTC म्हणजे 2024, पण हे 2025 ला पण होणार, 2030 मध्ये पण होणार, 2047 मध्ये पण होणार. हे विकसित भारत होईपर्यंत होणार. धन्यवाद.
आपल्याला सुपर कम्प्युटर हवा होता, तो अमेरिका द्यायला तयार नव्हता. आज मला सांगायला म्हणजे चांगलं वाटतंय, आनंद वाटतो की आज भारतामध्ये कोणताही सुपर कम्प्युटर इम्पोर्ट होत नाही. आता किती सुपर कम्प्युटर्स भारतामध्येच तयार झालेले आहेत आणि नवीन नवीन मॉडेल दरवर्षी आपण नवीन करतो आणि जगामध्ये एक्सपोर्ट करतोय. हे त्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी जी आहे ती quantum computers, quantum sciences, quantum technology. म्हणून माझा एक आमचा प्रयत्न आहे की क्वांटम सायन्सेस आपल्या शाळेमध्ये शिकवायला पाहिजे आणि क्वांटम सायन्स एकदम वेगळं आहे. त्यापेक्षा विज्ञान जे तयार झाले त्यापेक्षा एकदम आगळं वेगळं आहे आणि त्यांचे कन्सेप्ट आपल्याला समजायला पाहिजे आणि त्यातून मग नवीन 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 भारताचं एक नवीन मिशन आहे, नॅशनल क्वांटम मिशन. ते क्वांटम कम्प्युटर तयार व्हायला, तयार म्हणजे समजायला लागतील आणि नंतर आपण तयार करायला लागतो.